नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये पदवीधारक असाल कोणत्याही डिग्रीमध्ये तर तुम्हाला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झालेली आहे. यामध्ये जर बघितला तर अधिकारीच्या 60 जागा उपलब्ध आहेत, तर कनिष्ठ सहाय्यकच्या 75 या जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ राहणार आहे, यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण जी काय माहिती अवेलेबल आहे ती या ठिकाणी कव्हर करत आहे. नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी मित्रांनो चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. जाहिरात जी आहे ती या ठिकाणी बॉम्बे मर्कंटाइल को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. मल्टी स्टेट शेड्यूल बँक आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला सॅलरी बेनिफिट्स आणि इतर सर्व गोष्टी या चांगल्या या ठिकाणी मिळणार आहेत. त्यांनी असं म्हणलेलं आहे की Bombay Mercantile Cooperative Bank Limited, a leading multi state schedule bank, ज्यांच्या 52 ब्रँचेस आहेत अक्रॉस 10 स्टेट्स, 10 स्टेट्समध्ये आहेत. Transacting all kinds of banking business including foreign एक्सचेंजचं कामसुद्धा त्या ठिकाणी केलं जातं. त्यामुळे नक्कीच एक रेप्युटेड चांगली बँक आहे, ज्या बँकेमध्ये तुम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होत आहे. यामध्ये बघा, त्यांनी काय सांगितलं आहे की नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत, तर रिक्वायर्समध्ये त्यांनी सांगितले प्रोबेशनरी ऑफिसर POच्या टोटल 60 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. तर ज्युनियर एक्झिक्युटिव्ह असिस्टंट JEच्या 75 जागा आहेत ज्या या ठिकाणी भरल्या जात आहेत. आता यासाठी अर्ज करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला क्वालिफिकेशन बघा, graduation in any discipline with minimum 50% marks असणे आवश्यक आहे. पदवीधर असाल कोणत्याही विषयामध्ये, कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये 50% मार्क्स तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया त्यांनी मागितलेला नाही आहे. एक्सपिरियन्समध्ये फ्रेशर किंवा एक्सपिरियन्स दोन्ही कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. नुकतेच तुम्ही जर फ्रेशर असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. लोकेशन, तुमचं job location, most of the vacancies are in the state of Gujarat and Maharashtra असं त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात जवळपास तुमचं जास्तीत जास्त तुमचे चान्सेस गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये नोकरीचे राहणार आहे आणि यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरीची संधी मिळू शकते. यासाठी एज बघा, अप टू 35 इयर सर्वांसाठी एज लिमिट सेमच राहणार आहे, जे 1/11/2024 रोजी तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी जर 35 इयर्सपेक्षा कमी असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता या जागांसाठी अप्लाय करण्यासाठी डेट्स बघा, काही महत्त्वाचे त्यांनी मेन्शन केलेले आहेत. तर कमेन्समेंट ऑफ ऑनलाईन रजिस्ट्रेशन 30/11 पासून 25/12/2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. याच दरम्यान तुम्हाला या ठिकाणी एडिटिंग ॲप्लिकेशन काय असेल ते करायचं आहे. Last date of printing your application 9/1 राहणार आहे. तर ऑनलाईन फी पेमेंट तुम्हाला अगेन त्याच दरम्यान या ठिकाणी करायचं आहे. फी बाबत सध्या माहिती उपलब्ध नाही आहे, जी माहिती उपलब्ध आहे मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज करताना या ठिकाणी ही फी बाबतची माहिती घेऊ शकता. IBPS मार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी पार पाडली जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याबाबतची काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न जर क्वालिफाय होत असाल, इंटरेस्टेड असाल तर करू शकता. एक चांगली बँक आहे मित्रांनो, रेप्युटेड बँक आहे, 10 स्टेट्समध्ये बिझनेस आहे, 52 ब्रँचेस आहेत आणि तुमचं जॉब लोकेशन हे मेनली या ठिकाणी गुजरात किंवा महाराष्ट्रामध्ये राहू शकतं. महाराष्ट्रातून अप्लाय करणार असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरीची संधी मिळू शकते. या भरतीबाबत काय डाऊट असतील तुम्ही कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.